महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी दिलासा देणारी बातमी आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता लवकर पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. राज्यातील हजारो शेतकऱ्यांना या योजनेतून थेट आर्थिक मदत मिळते, जी शेतकऱ्यांच्या खर्चासाठी मोठा आधार असते. नमो शेतकरीचा सातवा हप्ता फक्त हे एक काम करा तरच येणार. योजना काय आहे? maharastra सरकारने 2023-24 पासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी एकूण 6,000 रुपये दिले जातात. ही रक्कम सन्मान हप्त्यांमध्ये प्रत्येकी 2,000 रुपये थेट बँक खात्यात जमा केली जाते. या पैशांचा उपयोग बियाणे, खते आणि इतर शेती संबंधित गरजांसाठी केला जातो, ज्यामुळे शेतकऱ्यावरील आर्थिक ताण कमी होतो. आता या योजनेचा पुढील हप्ता हा कधी येणार आहे, हा बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता. तुम्ही काळजी करू नका, पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. फक्त या व्हिडिओला एक लाईक करा, सोबत चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. योजनेचा सहावा हप्ता ऑगस्ट 2025 मध्ये येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र शासनाने अधिकृत तारीख अद्याप जाहीर केलेली नाही. मागील वर्षी काही वेळा हा हप्ता इतर शासकीय योजनेच्या हप्त्यासोबत जमा करण्यात आला होता. यंदाही अशीच घोषणा होण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांची शासनाच्या अधिकृत सूचनेकडे लक्ष ठेवणे आवश्यक आहे. तुम्हाला जर शासनाच्या सूचनेकडे लक्ष ठेवणे जमत नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही त्याबद्दल व्हिडिओ नक्की बनवू. ती तुम्हाला लवकरात लवकर मिळेल जर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवला तर. ही मदत मिळण्यासाठी काही अटी असतात आणि आवश्यक कागदपत्रे असतात. शेतकऱ्यांच्या नावावर शेतीची जमीन नोंद असावी, बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असावे आणि eKYC पूर्ण असणे अति आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रांमध्ये आधार कार्ड, बँक पासबुक, सातबारा उतारा किंवा खाते उतारा यांचा समावेश आहे. eKYC बाकी असल्यास ती त्वरित पूर्ण करणे सुद्धा आवश्यक आहे. आता याबद्दल शेतकऱ्यांनी काय करावे? आपले बँक खाते आधाराशी लिंक करणे गरजेचे आहे आणि ते लिंक आहे की नाही ते एकदा तपासून घ्या. eKYC बाकी असल्यास लवकर पूर्ण करा. योजनेसाठी स्वतंत्र नोंदणी करण्याची गरज नाही. जर आपण आधीपासून पात्र असाल तर अफवांवर विश्वास ठेवू नका आणि फक्त अधिकृत घोषणा तपासा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राज्यातील शेतकऱ्यांसाठी आर्थिक दिलासा ठरते. सर्व कागदपत्रे आणि माहिती अद्ययावत ठेवून हप्ता वेळेवर मिळवता येईल. सरकार लवकर हप्ता जमा करण्याची तारीख जाहीर करेल. तुम्हाला ती तारीख कधी आहे आणि हप्ता येण्यासाठी तुम्ही पात्र आहात की नाही प्रत्येक गोष्ट या चॅनलवर मिळणार आहे. त्यामुळे या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी भावांसोबत, बहिणींसोबत किंवा नातेवाईकांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका.